नमस्कार. 2-3 दिवसापूर्वीच व्हॅलेंटाईन डे होऊन गेला आहे. बरेच प्रेमी युगल ह्या व्हॅलेंटाईन डे म्हणजे 14 फेब्रुवारीची अगदी आतुरतेने वाट बघत असतात, कारण त्यांना त्यांच्या प्रेयसीला किंवा प्रियकराला ह्या दिवशी प्रेम व्यक्त करायचं असतं किंवा प्रेमाची कबुली द्यायची असते. पण खरंच का हो, ह्या दिवशी प्रेमची कबुली दिलेले प्रेम खूप काय टिकतं का, किंवा खूप काही वेगळं विशेष आहे का याच्यात, काय माहिती. पण खरं तर आजचा दिवस 14 फेब्रुवारी हा पुलवामा इथे 44 जवानांनी जेव्हा शहीद झाले त्यासाठी बलिदान दिवस म्हणून साजरा केला. तर हा बलिदान दिवस कोणाच्या लक्षात राहत नाही, त्याऐवजी व्हॅलेंटाईन डे म्हणून प्रत्येकाच्या हा लक्षात राहतो. तर आजची माझी कविता व्हॅलेंटाईन डे मधील प्रेम माझ्या मते काय वाटतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे अभिप्राय देऊन मला जरूर कळवा. ऐकूया व्हॅलेंटाईनमधील प्रेम. 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे येतो वर्षातून एकदा. 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे येतो वर्षातून एकदा. प्रेमी युगल प्रेमाची कबुली देतात याच दिवशी अनेकदा. प्रेमी युगल प्रेमाची कबुली देतात याच दिवशी अनेकदा. कशाला हवा व्हॅलेंटाईन डे प्रेम व्यक्त करायला? कशाला हवा व्हॅलेंटाईन डे प्रेम व्यक्त करायला? उरलेले 364 दिवस मग काय मूग गिळून बसायला? उरलेले 364 दिवस मग काय मूग गिळून बसायला? जुळली जिथे तार मनाची गरज नसे तिथे शब्दांची. जुळली जिथे तार मनाची गरज नसे तिथे शब्दांची. प्रेम व्यक्त करायला कशाला गरज या विशेष दिवसाची? प्रेम व्यक्त करायला कशाला गरज या विशेष दिवसाची? प्रेम व्यक्त करायला गरज नसे भेटवस्तूंची. प्रेम व्यक्त करायला गरज नसे भेटवस्तूंची. गरज असते ती भेटीसाठी आतुरतेची. गरज असते ती भेटीसाठी आतुरतेची. वर्षाचे 365 दिवस असतात तरी कशाला? वर्षाचे 365 दिवस असतात तरी कशाला? जर प्रेमाची कबुली द्यायची फक्त व्हॅलेंटाईन डेला. जर प्रेमाची कबुली द्यायची आहे फक्त व्हॅलेंटाईन डेला. गुलाब बदाम चॉकलेट देऊन खरं प्रेम का कळतं? गुलाब बदाम चॉकलेट देऊन खरं प्रेम काय कळतं? खरं प्रेम कळण्यासाठी प्रेमरूपी खरं मन लागतं. खरं प्रेम कळण्यासाठी प्रेमरूपी खरं मन लागतं. I love you या शब्दात खरंच का प्रेम दिसतं? I love you या शब्दात खरंच का खरं प्रेम असतं?
काळजी, जिव्हाळा, त्याग यातून खरं प्रेम दिसतं. काळजी, जिव्हाळा, त्याग यातूनच खरं प्रेम दिसतं. कविता आवडल्यास जरूर लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.